नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण हिरवी मिरची आणि लिंबाचा ठेचा बनवणार आहोत. खूप वेगळ्या पद्धतीने हा बनतो ठेचा. त्याचसोबत आपण लिंबाच्या सालीसहित हा ठेचा बनवणार आहोत, त्यामुळे सालीमधले जे विटॅमिन्स असतात तेही आपल्याला मिळतील. तर चला मग सुरू करूया. त्यासाठी इथे मी एक छान फ्रेश आणि पिवळा लिंबू घेतलेला आहे आणि जवळजवळ 20 ते 25 अशा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही अशा प्रकारे कमी तिखटाच्या थोड्याशा पोपटी कलरच्या मिरच्या पण घेऊ शकता, पण मी इथे तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या मिरच्या जास्त तिखट असतात कारण डार्क कलरच्या आहेत. आता आपण यांना कट करून घेणार आहोत. तर या मिरच्याचे आपल्याला मोठे मोठे पीसेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते भाजायलाही सोपे जातील आणि त्यासोबत ते आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटायलाही सोपे जातील. आणि जेव्हा तुम्ही भाजाल आणि त्यावर तेल टाकलं तर या मिरच्या आपल्या अंगावर उडणार नाहीत. तर अशा प्रकारे याचे मी मोठे मोठे पीसेस करून घेते. फक्त एका मिरचीचे 2 ते 3 तुकडे मी करत आहे. हे बघा अशा प्रकारे. तर सर्व मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. त्यासोबत लिंबाचेही छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर ते ज्या मिरच्या आहेत त्यांना आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक लोखंडाचा तवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या भाजून घेणार आहे. आता यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे, तेल जास्त घालायचं नाही आहे. 1 चमचा तेल घालून आपण या मिरच्या छान भाजून घेणार आहोत. जास्त वेळ भाजायचं नाही आहे, फक्त आपल्या मिरच्यांचा कलर आपल्याला थोडासा चेंज करायचा आहे, पण त्याचा हिरवा कलर आहे तो तसाच ठेवायचा आहे, त्यामुळे जास्त वेळ नाही भाजायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण याला एक 3 ते 4 मिनिटांसाठी भाजणार आहोत. आता यामध्ये मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि लसूण आणि जिऱ्यांनाही छान परतून घ्यायचं आहे जवळजवळ एखाद मिनिटभर. मिरच्यांचा आपला कलर थोडासा चेंज झालेला आहे, त्यावर थोडे थोडे स्पॉट आलेले आहेत. तर आता आपल्या मिरच्या छान भाजलेल्याही आहेत. तर गॅस बंद करूया आणि या मिरच्या आपण एका खलबत्त्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी दगडाचा खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये ह्या मिरच्या मी काढणार आहे. तुम्ही मिक्सरमध्येही या बारीक करू शकता, पण मिक्सरच्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे खलबत्त्यात जर केली तर त्याची चव जी आहे ती खूप चविष्ट लागतात. हे बघा अशा प्रकारे मी या सर्व मिरच्या, लसूण आणि जिरे काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ आत्ता घातल्यामुळे मिरच्या ज्या आहेत ते छान वाटल्या जातात, म्हणजे कुटल्या जातात. तर आता याला छान कुटून घ्यायचं आहे आपल्याला. सावकाश करा, थोडासा हात लावा, म्हणजे जे मिरच्याचं बी आहे तुमच्या डोळ्यावर वगैरे उडणार नाही. आणि हा ठेचा बनवून तुम्ही 2-3 दिवस खाऊ शकता, खूप चविष्ट लागतो. लिंबाच्या सालीचा कडवटपणा बिलकुल जाणवत नाही, खूप छान लागतो. आणि लिंबाच्या सालीमध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, तेही तुमच्या शरीरामध्ये जातात. तर आता मी जे लिंबाचे काप करून घेतले होते तेही यामध्ये ॲड केले आहे. मिरची छान कुटल्यानंतर आपण लिंबू घालणार आहोत आणि आता लिंबाच्या सालींसहित आपण याला कुटून घेणार आहोत.
तर चमच्याने मिक्स करून मी परत याला छान कुटून घेणार आहे. खूप चविष्ट लागतो हा ठेचा. तुम्ही पाहू शकताय की याचा कलर किती छान आहे आणि हा ठेचा थोडासा जाडसरच कुटायचा, एकदम बारीक बिलकुल करायचा नाही आहे. आणि तुम्ही बघू शकताय आपला ठेचा जो आहे तो एकदम तयार आहे. खूप पौष्टिक आहे, तितकाच चविष्ट आहे, तोंडाची चव मस्त होते हा ठेचा खाऊन आणि त्याचसोबत पौष्टिकही आहे, कारण लिंबाच्या सालीसहित आपण बनवलेला आहे. तर हा तुम्ही डब्यात घालून बाहेर जरी ठेवला तर 2-3 दिवस टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर 3 ते 4 दिवस आरामात टिकतो. हवा तेव्हा तुम्ही हे करून खाऊ शकता, खूप चविष्ट लागतो. तर तुम्ही बघू शकताय आपला ठेचा एकदम तयार आहे. लिंबाच्या साली आपण यामध्येच ॲड केलेले आहेत. तर पहा किती सुंदर झालेला आहे. तुम्ही हा भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा इवन वरण भातासोबतही खाऊ शकता. खूप चविष्ट लागतो, नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे. याआधी मी तुमच्यासोबत भेंडीचा ठेचा याची रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.